Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत स्टार्टर रेसिपी पनीर टिक्का. तर चला बघूया. एका बाउलमध्ये लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, घरगुती मसाला आणि पनीर मसाला टाकायचा आहे. आणि मग त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट, कसुरी मेथी आणि तेल टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपल्याला त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि पनीर टाकायचं आहे. हे पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपल्याला ते सर्व स्टिकला लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे स्टिकला लावते आहे. अशी आपल्याला स्टिक बनवून घ्यायची आहे. आता आपल्याला ते तव्यावर तेल गरम करून त्या स्टिक ठेवायच्या आहेत आणि छान तळून घ्यायच्या आहेत. एक बाजू शिजल्यानंतर पलटून घ्यायची आहे. आता आपल्याला त्यांना स्मोक द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला ते गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे भाजते आहे. पनीर टिक्का खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.